नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्या आयुष्यात जर तुमचे वाईट दिवस सुरू असतील आणि तुमचे कोणतेही कामे पूर्ण होत नसतील, तुम्ही हारले असाल या सगळ्या गोष्टींना, तर तुम्ही स्वामींची एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायला हवी. मित्रांनो, काही लोक असतात ज्यांना अशा समस्या असतात, त्यांना असे वाटते की कोणीतरी येईल आणि त्यांना मदत करेन. कोणीतरी मध्ये कोणीही असू शकते, मित्र, पारिवारिक सदस्य किंवा देवता. हो, काही लोकांना असेही वाटते की देव येऊन त्यांना या समस्येमधून बाहेर काढेन, त्यांच्या सगळ्या समस्या दूर करेन, म्हणून ते वाट बघत असतात आणि स्वतःला आणि स्वतःच्या आयुष्याला दोष देत असतात. परंतु स्वामी सांगतात, जर तू कोणाची वाट पाहत असशील की तो येऊन तुझ्या जीव वाचवेन, तुझ्या समस्या दूर करेन, या काटेदार रस्त्यावरून तो तुला उचलून त्या पार नेईल, तर तुला गरज आहे ती फक्त एकदा आरशात बघण्याची. हो, जर तू कोणाची वाट बघत असशील तर तू एकदा आरशात बघ. तुला आरशात जो पण दिसेल तोच असेल तुझा जीव वाचवणारा, तुझ्या समस्या दूर करणारा, तुला काटेदार रस्त्यावरून त्या पार नेणारा. आता तू बोलशील की आरशात तर मीच दिसतोय, तर हो, तो तूच आहेस ज्याची तू वाट बघतोय. तो तूच आहे जो सगळ्या समस्या दूर करू शकतो. तो तूच आहेस जो काटेदार रस्त्याच्या पार जाऊ शकतो आणि तो तूच आहेस जो स्वतःचा जीव वाचवू शकतोस. फक्त मुखात माझे नाव ठेव आणि उठ आणि चल पुढे, मी आहे तुझ्या पाठीशी. तू पडशील तर तू स्वतः उठ, काटा लागेल तर स्वतः त्या काट्याला काढ. तू घाबरू नकोस, तू मरणार नाहीस. फक्त कोणाची वाट बघू नकोस. आयुष्यात कोणीही कोणाच्या मदतीला येत नाही, देव सुद्धा नाही. देव फक्त ताकद देतो लढण्याची. तुला मीही फक्त ताकद देईन लढण्याची, बाकी सगळे काही तुला करायचे आहे. तर मित्रांनो, तुम्हीही कोणाची वाट बघत असाल तर एकदा आरशात बघा, तुम्हाला तुमचे उत्तर मिळेल. तुम्हाला तो व्यक्ती मिळेल जो तुमच्या समस्या दूर करू शकतो. स्वामींचे नाव घ्या आणि पुढे चला. सगळे काही तुम्हीच जिंकू शकतात आणि सगळ्या काही समस्या दूर करू शकतात. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.